आमच्या वेळेस शाळा कशी होती? शाळा आमची किती होती प्यारी, फक्त पाटी पेन्सिल बॅग लागत नव्हती भारी. फक्त पाटी पेन्सिल बॅग लागत नव्हती भारी. घंटे वाजलं की शाळेची पळत सुटायचं, घंटी वाजलं की शाळेची पळत सुटायचं. आहे त्या गेटअपमध्ये थेट शाळा गाठायचं. गणवेश बिनवेशच्या तेव्हा नव्हत्या तक्रारी. आमची शाळा किती होती प्यारी, फक्त पाटी पेन्सिल बॅग लागत नव्हती भारी. मराठी अंकातच गुरुजी घालून द्यायचे धडे, मराठी अंकातच गुरुजी घालून द्यायचे धडे. सर्वांसोबत मोठ्याने म्हणायला लावायचे पाढे. उजळणी म्हणण्याची मजाच होती न्यारी, तेव्हा उजळणी म्हणण्याची मजाच होती न्यारी. आमची शाळा किती होती प्यारी, फक्त पाटी पेन्सिल बॅग लागत नव्हती भारी. होमवर्क गुरुजी पाटीवरच द्यायचे, होमवर्क गुरुजी पाटीवरच द्यायचे. आम्ही घराकडे जाताना ते वाटेतच पुसायचे. होमवर्क गुरुजी पाठीवर द्यायचे, आम्ही घराकडे जाताना ते वाटेतच पुसायचे. आई वडिलांच्या पण तेव्हा नव्हत्या तक्रारी. आई वडिलांच्या, सॉरी, मायबापाची पण तेव्हा नव्हती बळजबरी. आमची शाळा किती होती प्यारी, पाटी पेन्सिल फक्त बॅग लागत नव्हती भारी. दोन चारच खोल्या, दोन चारच गुरुजी, दोन चारच खोल्या, दोन चारच गुरुजी. कोणता विषय शिकवायचा ते गुरुजीचीच मर्जी. जे शिकवतील ते शिकायची असायची आमची तयारी. जे शिकवतील ते शिकायची आमची असायची तयारी. आमची शाळा किती होती प्यारी, फक्त पाटी पेन्सिल बॅग लागत नव्हती भारी. करायचो खोड्या, मारायचो उड्या, करायचो खोड्या, मारायचो उड्या. रोजच गुरुजीच्या दोन चार मोडायच्या छड्या. करायचो खोड्या, मारायचो उड्या, गुरुजीच्या रोज दोन चार मोडायच्या छड्या. म्हणून गुरुजीचा दरारा होता भारी, म्हणून गुरुजीचा दरारा होता भारी. आमची शाळा किती होती प्यारी, फक्त पाटी पेन्सिल बॅग लागत नव्हती भारी. स्पर्धा नव्हती की नव्हती चढाओढ, स्पर्धा नव्हती की नव्हती चढाओढ. बालक म्हणून सर्वेच करायचे लाड, तेव्हा निकालावर नव्हती हुशारी, तेव्हा निकालावर ठरत नव्हती हुशारी. आमची शाळा किती होती प्यारी, फक्त पाटी पेन्सिल बॅग लागत नव्हती भारी.